Hi, hello, welcome to our channel Pratibha's Daily Life आणि मी प्रतिभा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर बरेच दिवस झाले, म्हणजे अधूनमधून आता एकदम मी स्टार्टिंगला रेग्युलर व्लॉग अपलोड करत होते, बट माझ्याकडे ना सध्या कंटेंटसुद्धा नाही आहे. मला सुचत नाही आहे की मी कुठला कंटेंट घेऊ, कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओज बनवू पण. आणि मला तसा टाईम पण जास्त भेटत नाही आहे. सो त्यामुळे आपला थोडासा गॅप पडला आहे. गॅप म्हणजे भरपूरच गॅप पडला आहे, थोडा नाही म्हणता येणार, कारण की अगोदर मी बनवायची, बट आता मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करते, कारण की त्यासाठी जास्त वेळ लागत नाही एडिटिंगसाठी. आणि शिवाय हो बाबा, आले आले बाबा येतात घेऊन, थांब बाबा बाबा घेऊन आलो ना म्हणजे बाबूला तुम्ही चॉकलेट. आणि मग कसं होतं की शॉर्ट्स व्हिडिओसाठी जास्त काही वेळ लागत नाही, जास्त काही शूट पण करायला लागत नाही. काय पिल्लू, काय होतं बाबा तुला? चॉकी बाबा घेऊन येतात. तू तुझी हे बघ प्रिशा, तुला किती छान जीप आणली आहे. तुझी जीप दाखव सगळ्यांना, जीप दाखव, तुझी कार दाखव, मोठी मोठी दाखव, कुठे आहे ती दाखव. आणि हे असं दिवसभर चाललेलं असतं, त्यामुळे मला म्हणजे बाकीची कामं वगैरे आवरून हिला सांभाळणं, तर मध्ये तिचे एवढे सगळे नखरे असतात, सो नाही जमत करायला. हो, तुला कोणी नाही मागत आहे तुझी जीप, कोणी मागत नाही, तुझीच आहे ना? ओके, तुझीच आहे. तुझ्या कोणी आणली आहे तुला ही? कोणी आणली आहे बाबू? कोणी आणली आहे तुला ही? कोणी आणली आहे सांग ना मला. बघा, म्हणजे नाही का, बाकी टायमिंगला तरी अजिबात खेळत नसते, बट तिला असं वाटलं की मम्मा कोणाला देते की काय, त्यामुळे मला सांगते जीप माझी आहे असं तसं. नाहीतर एनी टाईम येतेच पडलेले असते, कारण की मी तिला बोलते प्रिशा खेळ, पण खेळायचं काहीच नसतं आम्हाला, फक्त हे आपण ते आपण आपटा आपटे करायचं असते. ते सायकलवर थोडा वेळ फिरते, इकडे बॉल हॉर्स वगैरे भरपूर काही आहे. तिची एक गाडी पण आहे छोटीशी, जी की रिमोटवरती चालते, तर ती पण होती इथं आणलेली, छान आहे ती पण, बट ती त्याच्यामध्ये पण बसत नाही काय नाही, त्यामुळे मग आम्ही ती गावाकडेच ठेवली आहे. म्हटलं नकोच कशाला इथे एवढा सगळा पसारा होतो, त्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या, असू द्या, गावाकडेच असू द्या, तर तिचा काही उपयोग पण होणार नाही आहे. तर आता ना जरा थोडीशी भूक लागलेली आणि असं की नाही का, म्हणजे नाश्ता वगैरे किंवा जेवण जर केलं, पोहे वगैरे काही, जर मला डोसा बनवायचा होता आत्ता, बट मी म्हटलं नाही, मग डोसा बनवा, परत संध्याकाळी स्वयंपाक बनवा. आता वाजलेत 5:30, 5 वाजल्यापासून चाललं आहे, बट नाही बनवलं. आता चहा करणार आहे मी. चला बाय, चहा पिल्यानंतर भेटते तुम्हाला. मी इथे चहा ठेवला आणि प्रिशाचे पप्पा येताना आहे ना गुलाबजामुनचं प्रीमिक्ससुद्धा घेऊन आलेले, कारण की ते आम्हाला कुठेच भेटलं नाही ते खावा वगैरे खावा, तर मला खाव्याचेच गुलाबजामुन बनवायचे होते. बट आता it's okay, याचे ट्राय करून बघते, जर छान झाले तर आम्ही अजून एक पॅकेट घेणार आहोत, कारण की ना या म्हणजे नाही का जास्त आमच्या दोघांपेक्षा जास्त तर प्रिशाला आवडतात गुलाबजामुन, अधूनमधून ती खातच असते, त्यामुळे ठीक आहे म्हटलं ती पण खाईल, त्यामुळेच बनवतो आहे. आता इथे मस्त छान असा कडक चहा घेते, म्हणजे थोडीशी एनर्जी येईल काम करायला. तर लगेच बाकीची पण कामं आहेत ती पण करायची आहेत मला. कुठं कुठं काय काय पाहिजे सांग, काय पाहिजे? चॉकी कुठे? चॉकी, अच्छा चॉकी पाहिजे. आणि पैसे काय म्हणतो तितक्या वेळेचं? आता एवढी चॉकी शिल्लक आहे आपल्याकडे. ओके संपली आता, बस. तुला आता काय आणायचंच नाही खायला. तुझा एवढा आगाऊपणा होतोय ना प्रिशा, बापरे. बघा आता चॉकलेट खाल्लेलं बरोबर बघती जाऊन कुठं काय ठेवले कुठं काय नाही ते. शिल्लक राहिलेलं पण शिल्लक ठेवायचं नसतं कधी. एक मिनिट हं. असं घे व्यवस्थित काढून. थांब थांब, अरे थांब ना. बापरे अजिबात ऐकत नाही खरंच. एवढा वैताग देते ना ही, खूप जास्त वैताग देते माहिती आहे का. हे बघा आता खायचं लगेच चाललंय. अजून थोड्या वेळानं परत वेगळंच काहीतरी पाहिजे असतं. एकदा एक गोष्ट दिली ना मग ते दिवसभर तेच, हे दे ते दे हे दे ते दे असं असतं. बापरे अवघड आहे बाबा. कधी कधी फक्त चपाती भाजी खाते, नाही तर नो नो नो. मग आम्हाला हे असं पाहिजे असतं काय पण. मी बेबी आणणार आहे प्रिशा नवीन. हां चॉकी असू दे तुझी, पण मी नवीन बेबी आणणार आहे. मला मला तू नाही आवडत, मी नवीन बेबी आणणार आहे मला. हा मी ना बेबीची अशी पी घेणार, अशी पी घेणार मी बेबीची. मग मी छान छान बेबी आणणार आहे. मी घेईल, तुला काय करायचं माझं? तुला काय करायचं? कट्टी माझी नको घेऊ तू पी, मला नाही आवडत तू एवढा त्रास देते पी घेते माझी. मी नवीन बेबी आणणार आहे छान छान, मग मी नवीन बेबीची पी घेईल. ओके तू माझी बेबी नाही आहे गंदी, छी कट्टी. जा चल, मी नाही बोलत तुला, जा. आणि ही गाडी पण आहे ना ही छोटी छोटी, ही पण मी माझ्या बेबीला देणार आहे. मी देणार आहे, मी माझ्या बेबीसाठी नवीन गाडी आणणार. मी माझ्या बेबीसाठी नवीन गाडी आणणार आहे. असू दे तुझी गाडी असू दे. आणि आहे ना प्रिशा, ए प्रिशा, मी ना प्रिशा ऐक ना, मी ना गाडी पण आणणार बेबीला माझ्या नवीन, टेडी पण, मी टेडी पण देणार आहे माझ्या बेबीला.
खूप लॉंग व्हिडिओ झाला असता, त्यामुळे काय मी गुलाबजामुनचा व्हिडिओ पूर्ण कसे बनवले याची रेसिपी वगैरे सगळं काही शूट केलेलं नाही आहे. जस्ट थोडंसं केलं याचे फक्त हे तुम्ही त्याच्यामध्ये दूध वगैरे ॲड करून असं त्याच्यामध्ये सगळं असतंच डिस्क्रिप्शनमध्ये, सो एवढं काही हे नाही आहे. बट मला खूप आवडतात. पाक वगैरे जर व्यवस्थित झाला आणि तळले व्यवस्थित ना तर गुलाबजामुन खूप छान होतात. आणि इथे मी छान असे गुलाबजामुन बनवून घेतले. आता मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि 4-5 तास जर एकदम छान असे पाकामध्ये मुरले की असे छान होतात. हे जस्ट मी टाकलेत पाकामध्ये तेव्हाचच क्लिप घेतलेली आहे आणि खूप छान दिसत होते. मला तर लगेच खायची इच्छा होत होती.
चला तर मग बाय, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.